Good morning guys. तर आता आम्ही चाललोय. बाबू कुठे चाललोय? कुठे? आजचा ब्लॉग आहे. आज आम्ही चाललोय एकविरा जेजुरी. 2 दिवस स्टे. बघू आता पुढे. आमच्या सोबत आहेत आमचे सासरे बुवा आणि
बाबा इकडे तर बघ.
या या डॅशिंग पर्सनालिटी.
आता आम्ही चाललोय जेजुरीला आणि सोबत योगिता, डीजे पन्या आणि पूजा पण आहे.
इकडं पूजा.
खूप आनंदात असा
बाबूची मजा बघ, बाबूची मजा.
त्याला किती काय झाले?
आमचा चिल्लू पिल्लू, प्रांशा, त्याला फार आनंद झालेला आहे.
या.
फिरायचं बोललं की अंगात जसं वारा भरतो, चला चला लवकर. आता तो
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय.
चालू दादा.
काय नंतर शिकलो.
आम्ही निघालोय आता. Way to Jejuri.
Ganpati Bappa
Morya.
बोलेवर बोल गणपती बाप्पा. भाऊ बोल.
शिटनीट करा.
मी निघालोय आता आणि आता नांदिवलीच्या इथंच आहे. आम्ही खायला घेतलंय खाकरा.
यो काय मग, यो काय?
मम्मी कशी खाता तू?
ही पापडी.
मम्मी कशी खाते तोंडान?
ही नाकाट ही नाकाट.
अख्खी पिशवी घेऊन बसली.
बघतो आम्ही काय काय आणले तुम्ही.
हो, तुम्ही कसं खाता?
ते पापडी का पापड आहे?
खाकरा आहे.
दीदीने फक्त त्याच्यामधला माझ्या एकच आवडीच आणले बस. काय बा? बाकी दीदीने दीदीच्या आवडीच आणले याच्यात.
इकडे ट्रॅफिक लागले. कुठं आपण पनवेलला पोहोचलो का?
हा.
कुठं पोहोचलो आपण?
आता एक्सप्रेसला लागू आपण भाई.
एक्सप्रेसला, पनवेलला नाही ना?
बाबू कुठे लागू आपण? एक्सप्रेस.
एक्सप्रेसला.
गाडीचा टायर जास्तच फिरता ना का आईला.
चालूच आहे ना इकडे.
मी इकडे झोपली आमची.
मम्मीची एक फोटो माहिती दे, मम्मी कशी झोपलेली.
आम्ही आता इथं मस्त काहीतरी खायला उतरलोय. तसं जेवणाचा टाइम झाले. बघू आता काय कसं काय. चल पुढं. बाबू ना इकडं मम्मी दोघा जण चाललाय. आम्ही बसलो इथं. पप्पा आणि अभि गाडी चार्जिंग करायला गेले. तर दाखवते तुम्हाला. ते बघा.
काय करायची त्यांच्या त्यांना समजत नाही. नुसती चर्चा चालू आहे काय ऑर्डर घ्यायची.
काय घेते?
ना अशी चालतान का काय बाबा, डेंजर माणसं आहे.
तू बसल्यात का तुझं मागवायचं नाही तुला.
तिकडे चार्जिंगला लावायला गेलो, लाईट गेली.
माझं लावली का?
नाही, आता लाईट गेली.
मग पुढे भेटेल, चला कुठं पण आहेत ना.
चिकार चार्जिंग आहे.
आहेत ना पुढं.
काय आहे ते बोल.
आमचा आता मेंदू वडा आणि मम्मीचा मेनू. तुम्ही काय सांगितले?
पुरी भाजी.
पुरी भाजी.
जेवायला जायला पाहिजे होतं कुठेतरी हॉटेल.
नको, असाच पोट भरून उलट. पुढं बघू ना चार्जिंगला कुठं काय भेटला.
आता पुढे पण जेवायचं आहे.
इकडे आता आमचा फ्रूट चाट पण आले, दोन मसाला डोसा आणि आता काय बाकी आहे आपला? पुरी भाजी ना, पुरी भाजी बाकी आहे. बाबूची मस्ती बघा. मम्मी इकडं खात, इकडं आता पुरी भाजी पण आली आमची. सगळे ताव मारले निसता. देतो.
हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
चला आता आम्ही निघलो इकडनं. आम्ही जरा इकडं आता रेस्ट करण्यासाठी थांबलोय थोडीशी. त्यांची दोघांची मस्ती बघा.
काही काय इकडे बघा.
वा वा वा, छान छान.
माहिती नाही. त्याला सगळे काढल्या द्या.
ते पिझ्झा घ्यायला आलोय. जिओच्या पेट्रोल पंपवर गाडी चार्जिंगला लावले आणि आता मस्त इथे पिझ्झा हट आहे. पिझ्झा हटमध्ये मस्त आता पिझ्झा घेतो आम्ही. भूक पण लागले. अजून पोचायला 1 तास आहे आम्हाला.
आणि अशा प्रकारे आम्ही पोचलेलो आहे
जेजुरी.
या.
एलकोट एलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा. फायनली आता आम्ही इथं रूम घेतले वरती दुसरे माळ्यावर आणि आता बघू उतरतो आम्ही, नाही तर आता जेवायला जायचंय आम्हाला. यावी आणि पप्पा तिकडे गेल्यान. बघू पुढं कसा काय, अजून काय प्लॅनिंग ठरलेलं नाही, पण रूम बुक करून आलो इथं दुसऱ्या माळ्यावर. तुम्हाला पण यायचं असेल तर मस्त रूम आहेत, इथं नंबर पण आहे. आणि ही दोघा जण फिरताना इकडं मस्तपैकी.
आम्ही आता इथं शिवानंद रेसिडेन्सीला जेवायला आलोय. काय हो?
आता होता आता आतमध्ये बाहेर होतो.
बाबू, बाबू बघा कसं मस्त टोपी घालून. इकडं पप्पा. पप्पा, कसा वाटतं?
थोडं थोडं जरा बरं वाटतंय.
गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही उठलोय आणि आता चाललोय दर्शनाला थेट मंदिरावरती जेजुरी खंडोबा.
आता ते खाली मंदिर आहे गणपतीचा, तिथे एक दर्शन घेऊ ना, मग वरती जाऊ.
ओके, चलो.
सगळी चालल्यान पुढं पुढं मला टाकून. हाय करा सगळ्यांनी. आज संडेला जाम क्राऊड आहे, खतरनाक गर्दी आहे. बाबू कुठे गेली? पूजा.
असा.
पहिले गाडी.
400 रुपये. गाडीवर आतमध्ये बघली तरी इंजिन वरती दाखवले बघा.
गर्दी कशी आहे बघू शकता तुम्ही, खतरनाक. काय हो?
आलोय भेटीला. वारी आमची पाटील कुटुंबाची, मुलाबाळाच्या नावाने, संसाराच्या नावाने पावन करा, आनंदाचा आशीर्वाद द्या. सगळं ओझं.
चलो काय, एक, तीन, चार, पाच, परत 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 चला.
मंदिराच्या इथं पोहोचलो आता, जाम गर्दी आहे.
मामा 1990 पासून वरडतो.
समोर पाया पडून यायचं पहिलं. पहिलं इकडे दर्शन घ्यायचं, मग मंदिरात जायचं.
काय गर्दी आहे ना. तर गाई लोक इकडे चालले पुढे पुढे.
प्रांशू, ए प्रांशू. गाईज, प्रांशू माझी खूप बांधतो, पण माझ्याकडे पण येतो लगेच.
खूप गर्दी आहे इथं, खूप गर्दी आहे.
जायचं का?
तुम्ही जाऊन देणार.
नका गर्दी
अरे, इथं तिथं बसली होती, तिला ये म्हणलो.
बाबूला ऐसा चमकवतील.
मग पाय पडून आणलं तर त्याला उन्हाळ्यात मध्ये नको, त्याला आणलं तर आत पाय पडून भाऊ इकडे.
जायचा रस्ता आता कुठला?
इकडं उतरायला रस्ता बघ. खाली उतरतो.
काकडी घे. तुला काकडी घेतलं, काकडी घेतला. थांब. खालती भेटतील.
काकडी घेत लावले.
भेटतील ना खालते? तर काय
मम्मीचं पाय दुखत होतं म्हणून मम्मीला तिथं खाली बसवलं. कशी बसले बघा एकटीच खात बसले.
भारती बन.
या ताई, बांगड्याचा मान आहे ताई. ओ ताई, या ताई. बस झालं ग.
आम्ही निघालोय इकडनं जेजुरीवरून, आता चाललोय आम्ही नारायणपूरला. एलकोट एलकोट
घेऊ घे ना 2 किलो.
मिसळ. तुला काय पाहिजे? हो, तुम्ही काय घेणार आहेत? तुम्ही काय घेणार आहेत?
जो आएगा वो खाएंगे बाट के.
त्याला सांगतो पाणी नको पिऊ ना, उसाचा रस पी.
आता आम्ही उसाचा रस प्यायला आलो. तो कोणी पिला?
तुम्ही नाही पिला ना?
एवढा स्पीड आहे तुमचा?
माझा स्पीडच आहे.
बघितला का? मला टाकून पिला एकटीला. थोडं तरी जे आहे का?
कोणी पिले? आम्ही दोघांनी पण नाही पिला अजून.
याय.
तुला बघता मी
<laughs>
पिला आपण मला मग
ती गलासा जुनी आहे.
लक्षात ठेवा, पिला असेल ना ते काय होईल. अरे ती गाडी.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो इथं नारायणपूरला दत्त मंदिर. तर चला आता पुढे दाखवते मंदिर कसं काय आहे सर्व. हे पण पुढे चालले ना सगळे.
पोचलो आता आम्ही मंदिरात.
एक दत्तक आहे बस.
तर गाईज, आता आम्ही नवीन तिरुपती बालाजीला आलोय. दाखव मंदिर. इकडं मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये.
बाहेरचं दाखवतो.
तर इकडनं परत गाडीमधून जाऊन मोबाईल घेऊन आलो आम्ही.
ऑनलाईन कोणालाच नाही केली.
आणि आता सरळ
तर आमचं दर्शन पण झालंय. चला.
बघू, निघायचं आता सरळ डायरेक्ट एकविरा किंवा नाहीतर मग डायरेक्ट घरी, कारण मला खूप कॉल येतात गाण्यांचे. हे लोक आहेत ना, मला फिरूनच देत नाही. जाऊ द्या, आपण लोकांसाठी आहे, तेच आपल्याला पुण्य भेटत, बाकी काय.
गर्दी पण आहे जाम, संडे ना.
फुल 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 ऑन गर्दी आहे, फुल ऑन.
चला भेटू पुढे.
ते निघते डायरेक्ट इथल्या आपण दुसरा डायरेक्ट. हा, दोन गट भरले का लगेच?
तर गाईज, आता आम्ही पनवेलला पोचलोय आणि इथे आलोय साईदीप हॉटेलला. डायरेक्ट रातचं जेवण करूनच निघतो आता आम्ही. फुल दणका, आमचं कामच दणका असतो निसता.
काय रे?
बाबू, काय खायचं आहे तुला सांग, चल ब्लॉग मध्ये सांग.
चिकन अंडी.
काय सांग सांग काय. हा अजून
पप्पा. अजून काय नाही.
हा
चला.
मम्मी, थंडी लागते तुला? तर चला आता आम्ही काय काय मेनू घेतो तुम्हाला दाखवतो कसा काय. गाड्यांच्या आवाजामुळे माझा आवाज येत असेल. चला तर आतमध्ये भेटू आपण.
तुझ्या सर्वांनी घेऊन.
आता आम्ही इथं आतमध्ये आलोय.
तर मित्रांनो, आता आम्ही स्टार्टर संपवलेलं आहे पूर्णपणे.
इकडे स्टार्टर संपले, व्हिडिओ काढायचं विसरून गेलो आम्ही. भूक लागली.
आणि इकडं यांना उपवास आहे.
यांना उपवास आहे. यांना पनीर चिल्ली होती, त्यांचा पण संपला. बघू आता जेवाचा मेनू आल्यावर दाखवतो आम्ही.
क्लोज घे, क्लोज घे पाहिजे. क्लोज घ्यायची.
कशी टेस्ट?
लाजवाब.
मस्त आहे.
इकडे मसाला भाकरी होती, ही साधी भाकर आहे.
कसं वाटलं?
तुझ्या घरी जातो तसं.
टेस्ट कशी आहे?
टेस्ट मस्त आहे एकदम. जसं घरी खाता तसंच इथे.